राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली आपली ही जी काय दोन अडीच वर्षाची बाग आहे, ही बाग तुम्हाला दाखवली. ही कशी दोनच वर्षात एवढी मोठी दिसायली, तिसऱ्या वर्ष लागले हिला समजा अडीच वर्ष, तर अडीच वर्षात कशी बाग दिसायली हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही. आता नाही म्हणलं तरी बघा तुम्ही हिचं बुड हे ते सगळं तुम्हाला दाखवलं आणि हिची काय फांदी, ह्याची पाण्याची क्वालिटी हे सगळे व्यवस्थित तुम्हाला दाखवलेली. ह्याला कोणतं रासायनिक खत, औषधं फवारण्या नाहीत, कीटकनाशक नाही, बुरशीनाशक नाही, कुठलंच काही नाही. फक्त आपण जीवामृत, अमृत पाणी आणि फिश ऑइल ह्याचाच वापर केलेला आहे. शेणखतसुद्धा त्याला दिलं नसल्यासारखंच आहे सगळं. तर बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत की त्यांचं म्हणणं आलं की बाबा अण्णा भाऊ, तुम्ही जी काय बाग तयार केली ही ह्याचं अंतर, दोन्ही झाडातलं अंतर आणि दोन्ही वळीतलं अंतर किती ठेवलेलं आहे, आम्हाला सविस्तर माहिती द्या. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, या पुढच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने दाखवतो. आता ही आपली बाग आहे, ह्या दोन्ही झाडातलं अंतर तुम्हाला सांगतो. हे दोन झाड आहेत, ह्या दोन्ही झाडातलं अंतर आपण पंधरा फूट ठेवलेलं आहे. किती? पंधरा फूट ह्या दोन्ही झाडातलं अंतर. आणि ह्या दोन्ही वळीतलं अंतरसुद्धा पंधरा फूट ठेवलेलं आहे. म्हणजे दोन्ही झाडातलं अंतर पंधरा फूट आणि दोन्ही वळीतलं अंतर पंधरा फूट. आणि ह्याच्यात आपण प्रयोग म्हणून काय केलेलं आहे माहिती आहे का, तुम्हाला दाखवतो मी. आता इथं आपण पंधरा फूट ठेवले, तिकडं तुम्हाला दिसत असेल दोन्हीच्या मध्ये एक आपण एक झाड घेतलेलं आहे. हे फक्त प्रयोग म्हणून केलंय. ह्याच्यातून आपल्याला काय फायदा होईल काय नाही हे तुम्हाला मी अनुभव आल्यावर तुम्हाला दाखवीन. आता हे दोन्ही झाडाच्या मध्ये आपण एक झाड घेतलेलं आहे. हे बघा, हे झाड आहे आणि इथं एक झाड आहे. ह्या दोन्ही झाडातलं अंतर पंधरा फूट आहे. ही एक झाड आणि ही एक झाड, ह्या दोन्हीतलं पंधरा फूट अंतर आहे तुम्हाला सांगितले. आणि त्याच्यामध्ये एक घेतलेलं आहे आपण साडेसात फुटावर. हे बघा, हे साडेसात फुटावर. आता इथं इथं झाड दिसन, ह्याच्या पुढं झाड दिसणार नाही, तर पार पुढं दुसऱ्या तिसऱ्या लाईनला एक एक झाड दिसन. असे पंधरा फुटावर पंधरा पंधरा फुटावर जी लागवड केली त्याच्यात आपण साडेसात फुटावर कुठं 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 प्रयोग म्हणून आपण झाड घेतलेलं आहे. इकडं सुद्धा तसंच एका लाईनला पूर्ण तसं घेतलेलं आहे. तर हे कशामुळे घेतलंय? फक्त अनुभव येण्यासाठी. फक्त काय अनुभव घेण्यासाठी फक्त ह्याचा आपण वापर के म्हणजे हे केलेलं आहे अनुभव घेण्यासाठी. हे कशामुळे घेतलेलं आहे? फक्त अनुभव घेण्यासाठी. ह्याच्यामुळे काय होतंय, सूर्यप्रकाश कसा भेटतोय, त्याच्यात उत्पन्न निघत आहे का, झाडाची तशीच क्वालिटी राहते का पंधरा फुटावरच्या सारखी, का त्याला वेगळी छाटणी घ्यावी लागते. त्याच्यामुळं ही अशा पद्धतीने आपण लागवड केलेली आहे. सगळीच नाही गेली बरं का, तुमच्या तुम्हाला दिसत असेल सगळीच केलेली नाही, फक्त एखाद्या जागेवर घेतली, एखाद्या जागेवर घेतलेलं नाही. हे असं करण्याचं कारण एकच की बाबा ह्याच्यामुळं आपल्याला अनुभव काय येईन काय नाही. पण सगळ्यात बेस्ट मला एक अंतर वाटतंय. बरेचसे आता तुम्ही सुद्धा म्हणता की अण्णा भाऊ तुम्ही ही लागवड केलेली, ही लागवड केल्यावर तुम्हाला कसा अनुभव काय वाटतंय, पंधरा फुटाची लागवड करावं का म, आणखीन कशी करावं? पण सगळ्यात बेस्ट लागवड म्हणलं की पंधरा बाय पंधराची एकदम बेस्ट लागवड आहे. कारण मध्ये का ह्याच्यामुळे सूर्यप्रकाश, हवा खेळती राहते आणि त्याच्यात कोणता दाटवा नसल्यामुळं कोणता रोग कीड येत नाही आणि वेगळी अशी फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक अशी वेगळी घ्यायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या फायदेशीर आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी आपल्याला उत्पन्न वाढीसाठी सुद्धा आपल्याला पंधरा बाय पंधरा हे सगळ्यात बेस्ट अंतर आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने लागवड करा आणि लागवड करण्याच्या अगोदर तुम्ही काय करा, कोई जाग्यावर टाका आणि त्याच्यावर कलम बांधा. मला एवढंच सांगायचं मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला, बाग कशी वाटली ते बी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा थोडक्यात तुम्हाला बाग दाखवतो आपल्यावाली, तशी तर बघितलेली मागच्या व्हिडिओमध्ये.